मित्र नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर म्हणजेच DK Production चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. रात्रीचे जवळपास 12:30 झाले. पाठीमागं बघू शकता ही पब्लिक थांबली आणि ही एक ST. आता इथं थांबण्याचा मुद्दा म्हणजे असा आहे की 2026 आणि आज रोजी आमच्या गावातली ZP शाळेतली एक शैक्षणिक सहल चालली. तर हे सहलीचा माहोल, जे काही ZP शाळेतले जे काही मुलं आहेत सगळे काही जमलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आपण जवळ जाऊन डिटेलमध्ये पाहू.
तर मित्र बघू शकता, ही आहे बस आणि हे वरती आहे शैक्षणिक सहलचं बॅनर. तर नुकतंच गाडीची पूजा करणं चालू आहे. नारळ वगैरे फुटले, गाडीची पूजा झाली.
चला बाजूला हाय कर, हाय. ए दीदी, चला हाय करा. इकडे बाय बाय. बस खाली, खाली बसा रे, खाली बसा. ऐका सगळेजण, सगळेजण सर जे म्हणतील ते सगळे रूल फॉलो करा बरं का. तिथं गेल्याच्या नंतर काही आगाऊपणा करायला जमणार नाही, नाही तर सर गध्यासारखं मारतील तिथं. कारण तिथं चालले एक ऐतिहासिक स्थळ आहे, तिथल्या काहीतरी चांगल्या गोष्टी शिकण्यात घ्या, अंमलात आणा. आणि दुसरी गोष्ट महत्वाची म्हणजे तुम्ही शिकायसाठी चाललेत, त्यातल्या त्यात सर तिथे एखादं आपल्या सोबतचा सवंगडी बाजूला राहील किंवा एक मागं राहील, याच्यासाठी प्रत्येक जण आपापली स्वतःची जबाबदारी घ्यायची. कळालं का? सर जे म्हणतील ते सगळेजण ऐकणार हा? सगळेजणाला समजलं? गणपती बाप्पा हर हर. तर मित्र, अशा पद्धतीची ही शैक्षणिक सहल आता निघली. रात्रीचे जवळपास 1-1:30 वाजलाय. मित्र, व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि जर आपल्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन काही कंटेंट घेत येत राहू, भेटत राहू. तोपर्यंत tata, bye bye, take care, स्वतःची काळजी घ्या, बाय.